नमस्कार मित्र हो, मी आलोय एका प्रेरणादायी माऊलीला भेटायला. त्यांचं नाव आहे जिजाबाई खंडू पाटील. जिजा माऊली माहेरातही आणि सासरातही सासरीही सर्वात मोठ्या आहेत, म्हणजे मोठी आई. आणि अशा या परिवारातल्या मोठ्या आईचा सन्मान मी करण्यासाठी आलोय. माऊलीनं प्रचंड हालापेष्टा आपल्या आयुष्यात सहन केल्या, अनेक जोडून तिनं दुःख पाहिलं. पती सव्वीस वर्षापूर्वी हे जग कायमचं सोडून अनंताच्या प्रवासाला निघून गेले आणि तेव्हापासून माऊली आपल्या परिवारासाठी बाप झाली. आपल्या परिवारासाठी बाप झालेल्या आईंचा गौरव आपण करतो आहोत, जी आईचं प्रेमही देते आणि बापाचं प्रेम देखील देते. अशा माऊलीचा हा खरं तर सन्मान सोहळा आहे. धरणगाव येथील गिरणा पाटबंधारे विभागामध्ये कार्यरत असलेले रामराव दादा पाटील यांच्या त्या माऊली आहेत. बांबोरी हे गाव, हे धरणगाव तालुक्यातील बांबोरी हे त्यांचं गाव आहे. रामराव पाटील, गोपीचंद पाटील, किरण पाटील या लेकरांची ही माऊली आहे. दारिद्र्य आलं असेल, गरिबी आली असेल, पण त्याही परिस्थितीमध्ये या माऊलीने आपल्या लेकरांना घडवलं, आपल्या लेकरांना भरभरून प्रेम दिलं. मग आपला जो परिवार आहे, जी नातीगोती आहे, त्या नात्यागोत्यातल्या प्रत्येक माणसाला या माऊलीनं ममत्व बहाल केलं. अशी आमची ही जिजामाई, छत्रपती शिवरायांना घडवणारी जिजामाता, ती जिजामाता असो की ही जिजामाता असो, आमच्या या, या जिजामातेने देखील कुटुंबासाठी खूप काही हालापेष्टा सहन केलेल्या आहेत आणि आज तिचं वय अठ्ठ्याहत्तरच्या आसपास आहे. आपल्या दुर्धर आजारावर मात करत माऊली जगते आहे, आनंदाने त्याचा परिवार सांभाळ करतो आहे. आज परिवार आनंदात आहे. आपल्या एरंडोल येथील K D Patil English medium स्कूलच्या शिक्षिका नूतन पाटील, नूतन नरेंद्र पाटील यांच्या त्या आजी आहेत. चला तर मग आपण अशा या माऊलीचा आदर्श आई गौरव पुरस्कार देऊन सन्मान करूया. या तुम्ही पण या, या माऊली, या नाही ना, सर्व या.
ये. या मावशी, या.
हा नात्यांचा सोहळा आहे, या तुम्ही, तुम्ही पण या.
या.
हा.
असं करा मग वहिनी.